सकाळ सकाळी एवढी थंडी बघून ना तर उठायचं मनच होत नाही. आपल्याला तर माहितीच आहे, आता थंडीचे दिवस चालू झालेत आणि या थंडीत सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणलं की सर्दी, ताप आणि खोकला. आणि मला काय होणार नाही असं तर कधी झालंच नाही. मला तर जाम सर्दी झाली बाबा. ही शिंका देऊन देऊन पाक डोक्याचा भोगा होतोय. किती जरी सर्दी आणि किती जरी ताप आला तर ना मी केस डेली धुतेच. लहानपणापासून मला सवय लागली बाबाचं बघून. माझे बाबा रोज केस धुतेत, मग मला पण तशीच सवय लागत गेली. आता केस नाही धुतले की वाटते की आंघोळ केली की नाही केली. आईसाहेब तसं मला सारखं ओरडतेत, केस धुत जाऊ नको म्हणून, खराब होतेत. पण काय सवय लागली आता, ती तर काय लवकर बंद नाही होणार. थंडी म्हणलं की सगळ्यात अगोदर लोशन आलं बाबा. थंडीमुळे एवढी स्किन ड्राय झाली ना, विचारू नका. लावल्याशिवाय आपण तर काय रूमच्या बाहेर जात नाही बाबा. माझं होईपर्यंत मला वाटलं आईसाहेबांनी नाश्ता करून ठेवला असेल, कारण की रात्रीच आईसाहेबांनी मूग वगैरे भिजू घालून ठेवले होते, मुगाचे आप्पे करायचे होते म्हणून. मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करून थंडी तर गायब झालीच होती. आता गरम गरम नाश्त्यावर ताव द्यावं म्हणलं. किचनमध्ये जाऊन बघते तर काय हा राडा होऊन बसलाय. तसं मुगाचे आप्पे करायचे होते, पण ते काय जमले नाहीत म्हणून पराठे करायला घेतले. ते बऱ्यापैकी आले, पण टेस्ट काय एवढी खास लागली नसल्यामुळे मला तर नाहीत आवडले. आणि आईसाहेबांना आले आता जाम टेन्शन. यात आमचा सकाळचा एक तास तरी निघूनच गेला. नाश्ता तर काय बरोबर झाला नाही, मग जेवण तरी चांगलं पाहिजे ना, म्हणून काय भाजीची तयारी करून दिलीच होती आईसाहेबांना मी. आईसाहेब भाजी करतायत तोपर्यंत मी आपल्या गार्डनमधले फुलं आणायला आले होते. हे कन्हेरीचं झाड आहे, तुम्हाला सगळ्याला तर माहितीच असेल. आणि याला एवढी फुलं लागलेत ना की विचारूच नका. तुम्हाला दिसतच असेल, सगळं पिंक पिंक झाले झाड. जेवढे हाताला येते तेवढी फुलं तर घेतली. थंडीत सगळ्यात मोठा फुलांचा प्रॉब्लेम म्हणलं की त्याच्यावरती बारीक किडे किडा आणि मावा पडतोय, त्यामुळं फुलं घ्यायची इच्छाच होत नाही. याच्यावर तुमच्याकडे काय उपाय असला तर मला कमेंट करून नक्की सांगा. गुलाबाची फुलं पण थोडीफार घ्यावं म्हणलं. या झाडाची कांडी मी अक्काकडून आणली होती आणि तीच आईसाहेबांनी लावली आणि त्याला आता भरपूर साऱ्या कळ्या लागलेत. अशी आजची माझी देवपूजा झाली होती. त्यानंतर भूक पण लागली होती. मग काय आईसाहेबांनी केलं होतं मस्तपैकी मिठाचं वांगं, सोबत भाकरी, दही आणि चपाती. बाकीच्या सगळ्यांची तर जेवणं झाली होती, मी आणि आईसाहेब बाकी होतो. मग आम्ही पण जेवण करून घेतलं. तोपर्यंत बाबा आले मला सरबत करून द्या म्हणून. मग काय त्यांना सरबत करून घेत दिला. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.